आजची वात्रटिका आहे धोक्याचा_इशारा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 10 जुलै 2025 रोजी अर्थात गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं प्रसिद्ध झालेली आहे. जसे दांभिक गुरु आहेत तसेच दांभिक शिष्य आहेत. जसे दांभिक गुरु आहेत तसेच दांभिक शिष्य आहेत. जिकडे बघावे तिकडे अगदी सारखीच दृश्य आहेत. जिकडे बघावे तिकडे अगदी सारखीच दृश्य आहेत. दांभिकतेचीच पूजा आहे, दांभिकतेचीच आरती आहे. गुरु बरोबर शिष्यांनाही दांभिकतेची भरती आहे. गुरु बरोबर शिष्यांनाही दांभिकतेची भरती आहे. दांभिकता आणि दिखाऊपणा गुरु शिष्य यांच्या नात्यात आहे. दांभिक आणि दिखाऊपणा गुरु शिष्यांच्या नात्यात आहे आणि वाढत्या धार्मिक बाजारामुळे गुरु शिष्य परंपरा धोक्यात आहे.
Suryakanti.